फोंडा इथे रविवारी पहाटे 3 वाजता नोकरीच्या पहिल्याच दिवशी पोलीस कॉन्स्टेबल जागीच ठार होऊन त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. रचत रामचंद्र सतरकर, वयवर्ष 21 असं त्याचं नाव आहे. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी सांगितले की तळेवाडा अडकोन बांस्तारी येथील रचत रामचंद्र सतरकर, वयवर्ष 21 हा युवक मडगाव येथून केरी येथे आपली स्कूटर GA 05 N 9643ने जात होता. पहाटे 3 वाजता आपटेश्वर नगर सातोडे केरी येथील वीज खांबाला त्याची धडक बसली. अपघातात त्याच्या डोक्याला जबर मार लागला. रुग्णवाहिकेतील कर्मचाऱ्यांनी तपासणी करून तो मृत झाल्याचे घोषित केले. अपघातात मृत्युमुखी पडलेला रचत हा कालच नोकरीवर रुजू झाला होता. 8 दिवसांपूर्वी वाळपई येथील पोलीस प्रशिक्षण सेंटरमध्ये प्रशिक्षणानंतर त्याचा दीक्षांत समारंभ झाला होता. काल तो रितसर नोकरीवर रुजू झाला. मिळालेल्या माहितीप्रमाणे मडगाव इथे व्हॉलीबॉल स्पर्धेत भाग घेऊन तो परतत होता. रचत खूप वेळा तो केरी इथे आपल्या मावशीकडे राहायचा. काल तो मडगाव येथून थेट आपल्या मावशीच्या घरी जायला निघाला होता आणि हा अपघात झाला. रचतच्या पश्चात आई, वडील, लहान भाऊ व बहीण असा परिवार आहे. अपघातात दुचाकीच्या पुढच्या भागाचा चक्काचूर झालाय.